सगळ्यांना आता सकाळचे नऊ वाजत आले. आता चहा घेऊ. चहा घेण्यासाठी थांबलो. चहा झाला की मग दर्शनासाठी जाऊ. तुम्हालाही दाखवू आम्ही दर्शन. काही नाही होणार बेटा.
आलोय अं, स्वा- अक्कलकोट दर्शनाला. दादा, आम्ही काय काय दाखवणार तुम्ही आम्हाला?
तर तुम्हाला बाळाप्पांचं मठ दाखवतो. सुरुवात स्वामींचे प्रथम शिष्य हे बाळाप्पा मठ.
बर
बाळाप्पा मठामध्ये स्वामींनी पादुका देऊन तिथं गुरुगादीचं निर्माण केलं आणि त्या गादीवरती बाळाप्पा महाराजांना बसवलं.
बर
असं हे बाळाप्पा मठ आहे. बघण्यासाठी एकदम सुंदर आणि शांततामय असं मंदिर आहे, एकदम चांगलं मंदिर.
बर बर
त्याच्यानंतर आपण पुढे जाऊया चोळाप्पांच्या वाड्यावर. तिथं स्वामींची मूळ समाधी आहे.
बर
समाधी हे स्वामींनी चोळाप्पा महाराजांना वचन दिलं होतं की माझा देह तुझ्या घरी ठेवून तुझा पुढचा अ, प्रपंच चालेल असं त्यांनी सांगितलं होतं मुलांकडे. तर स्वामींची समाधी हे चोळाप्पांच्या वाड्यावर ते बुधवार पेठमध्ये, ते थोडंसं लांब पा- रिक्षाने गेल्यानंतर तुम्हाला सर्व फिरून आम्ही मंदिरामध्ये शेवटला मी सोडणार आहे. तिथं वटवृक्षामध्ये स्वामी हम गया में जिंदा है असं वटवृक्षात त्यांनी म्हटले होते. आणि त्यानंतर त्यांचा देह मिरवणूक काढत म्हणजे वाजत गाजत गावातून ते चोळाप्पांच्या वाड्यावर नेऊन तिथं त्यांची स्वामींची समाधी बनली. असं हे ठिकाण.
चला मग यांची दादांची गाडी बघून घ्या. मस्त वडाप म्हणता येईल. कुठून घ्या आता.
नऊ वाजले ना, नऊ साडेनऊ झाले.
मंदिर
हो ಹಿಂಗ್ ಒಂದ್ ಕಿಡ್ರಿ ಅದು ಆದಿ ಮ್ಯಾಗ ಇರ್ತಾರ ಅದು. ಅದ ठेवा इकडं फिरून, हा ठेवा फिरून.
हा गुरु मंदिर आहे, म्हणजे स्वामींचे शिष्य दोघं दोघं होते, चोळाप्पा आणि बाळाप्पा. हा बाळाप्पा मठ म्हणजे इथे बाळाप्पा महाराजांची समाधी. इथे गुरु मंदिर म्हणजे एक गोशाळा, इथे राम मंदिर आहे. आणि परवा गाय हजर आहे. वासरू बघा तुम्ही दिसलं, ते सहा दिवसाचं वासरू आहे.
सहा दिवसाचं आहे का?
हो, सहा दिवसाचं. अजून एक अजून परत एक हजर आहे.
ओके, तो बघता येईल आपल्याला?
सकाळी सहा एक पाच दहा मिनिट थांबा.
नाही, ठीक आहे. हे बघा दादा, पाच दिवसाचं वासरू किती गोड आहे.
हे हॅलो.
कुठली पालखी आहे? पंढरपूरवरून पायी पायी आले तुम्ही? अरे वा.
हाय पाच बोट, हाय पाच बोट, स्वर्गात हाय बघ खरकोट, स्वर्गात हाय बघ खरकोट. पांडुरंग गाडीत नामदेव तिकीट काढीत, पाचवं स्टेशन, पाचवं स्टेशन, आत्मा निघाला एकला, आत्मा निघाला एकला.
हो सर. ताई, कुठून आले तुम्ही?
आम्ही पंढरपूरवरून आलोया.
पंढरपूरहून आले.
हा, आज आठवा मुक्काम आहे.
किती दिवस लागले यायला? आठ दिवस.
हा हा,
बापरे, दरवर्षी येता?
ए, आज नऊ दिवस झाले येड्या, नऊ दिवस झाला आज.
नाही आठवा, काल सातवा होता कुंभार, आज आठवा.
आठवा होता बुधवार हल्लेला आपण.
हा,
आठ दिवस झाले.
बुधवारी आलो हा, नऊ दिवस, नऊ दिवस आहे.
आठ दिवस झाला, नववा दिवस.
कमाल आहे तुमची पण.
हा, नववा दिवस आहे.
जय तराम समर्थ.
जय सीताराम, जय श्री स्वामी समर्थ.
चला,
केलं ग.
स्वामी समर्थ या गल्ल्यातनं गल्लीतनं फिरायचे. या गटारी का बुजवत नाही हो पण भाऊ? एवढं भारी आपलं गाव. मंत्र्यांना सांगावं लागेल. तुला तर तांब्याचं घ्यायचं होतं ना?
तेवढंच आहे. हे दीडशे आहे. छोटे आहेत बघा याच्यात, शंभर.
करते ताई. चल बेटा इकडे. चला चला.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई. कशा पायी सांगू तुला, कशा पायी सांगू तुला, ठावे सर्व काही. आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.